Terima <sweak> kasih telah menonton!

मला आपल्याशी बोलायचं आहे हवे बाण मला करायचं आहे तुम्ही मला बोलता माझा रूम तुमच्या डोळ्यात सांग

राधा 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 राधा

मला मातीने दिलेला आस्वाद कुठेतरी सत्यात उतरतोय असं वाटू लागलं उतरतोय की उतरवते बाबा मातीने दिलेला आस्वाद म्हटलं कुठवर तोच वाटलं म्हणून मी प्रणय प्रेमाच्या आज मोडली खूप हो बाबा

आणि त्यातल्या त्यात माझं दर्शन झालं तुमचं दर्शन म्हणजे कल्याण आहे कल्याण मी नक्कीच करणार पण मला सांगा आपण लंकाधीश रावण पुत्र इंद्रजी माझ्यावर माझी वैद्य आहे आणि वैद्याच्या दुही माझी कल्याण येणार नाही हे तुमचं मत झालं एक मत श्रेष्ठ नाही बहुमत महत्वाचं आणि तिचं मत माझ्यासाठी आहे आणि माझं मत तिच्यासाठी आहे दोन दो मत एकमेकांच्या जीवनाच्या जोडीदार होण्यासाठी मला तर पेशी आहे मी तुम्हाला तुम्ही बोलण्याचा नेमका परामर्श केलं

किंवा इंद्राला पराभूत करून येत असताना विजयाचा जल्लोष तिच्या कानावर पडला तिने दृश्य पाहिलं होत ती माझ्या प्रेमात पडली होती अर्थात पहिल्यांदा निसर्ग दत्त माझ्याशी प्रेम केलं त्या प्रेमाचा स्वीकार मी केला तो ती तुमची व... म्हणजे मी तुमचा वैरी आहे किंवा माझी पी तुमता वैरी आहे याबाबत कल्पना मला नव्हती पण असं असताना जर हे वैर

तुम्ही माझ्या नारायण आपल्या शरीरावर शह्या करून निद्राधीन होतो तो नेहमी जलात शयण करत असताना आपल्या पृष्ठभागावर बसलेला असतो आता अचानक तुम्ही त्याला कुठे एकटा सोडून आलात आसन सोडून पाळाला त्यांच्या हक्क येऊनच आलो नाही माझा प्रश्न काय तर जला नेहमी शेषांच वास्तव्य शेष जलातच असतात या शेषावर नारायण नेहमी आरूळ आहे मग तुम्ही बाहेर कसे काय पडलं युद्धात पृष्ठभाग देऊन करून कुणाच्या नारायणासोबत तुमच्या बापाच्या तुमच्या बापानं बापा बापा मला पळवलं मी पळत पळत विना शोधत शेषनाग मला परिपूर्णपणे माहीत आहे तुम्ही अगदी वेगवेगळ्या कलेत पारंगत आहात <laughs> तुम्ही वेगवेगळे रूप कधी धारण करू शकता जसा तो नारायण वैकुंठात राहतो तसाच आपल्या दुसऱ्या रूपानं तो जलात राहतो तसाच हे शेषनाग जसे त्याच्या सोबत राहतात तसेच ते पाताळातही राहतात तसेच ते, तसे ते शिवशंकरांसोबत सुद्धा वास्तव्य करून आहेत तसेच कुणाच्या तरी गळ्यात खांद्यावर ते जाणव यज्ञोपवित म्हणून आहे तेव्हा तुम्ही किती काय कराल याचा थांब नाही अशा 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 अशा, अशा विविध गुणसंपन्न कलाकाराचा जामात व्हायला मला आवडेल जामात व्हायला तुला आवडेल पण मला आवडत नाही प्रश्नाचा उत्तर द्या विचारा मी लंकेचा दास झालो <laughs> तुम्ही प्रतिष्ठित माणस अशा प्रतिष्ठेला एका दासाची कन्या <क्मार्ण> दे <laughs> आणि अशा प्रतिष्ठित दासाच्या कन्याशी लग्न करण ही लग्न सध्या यापूर्वी अशीच झालेली बोल कश्यप ऋषींच्या छत्तीस पत्नी अदितीच्या पोटी देवता जन्माला आल्या तनुच्या पोटी दानव जन्माला आले दीतीच्या पोटी राक्षस जन्माला आले एवढंच नव्हे त्रुचा पोटी तुम्ही सर्पदा जन्माला आहात विनातेचा पोटी जरूर जन्माला आले मग त्याच कश्यपांची पत्नी कनकंडा या कनकंडेचा पोटी हिरे माणिक मोती जन्माला आले मग आता या दासानं गळ्यात हिरे माणिक मोती घालू नये काढून ठेवा हे राजाने निर्णय घे राजसन्मान केला कुणी राजकर्तेंनी बनवले एकच अधिकारी असतो आणि ऋषींची कश्यप ऋषींची पत्नी मग कश्यप ऋषींची पत्नी जरी शूद्र असली तरी कश्यप ऋषी हे ब्राह्मण होय त्या ब्राह्मणांचा आणि त्या नुसत्या कनकंडेच लग्न झालं मग तिच्या कुशकुला जन्माला आलेली मुलं मध्ये ही हिरे पाणी हे का शूद्र आईच्या पोटी जन्माला येऊन सुद्धा प्रतिष्ठित भूषण म्हणून प्रत्येकाच्या कंटी निर्मिता आहेत मग त्यांचं नातं जर जुळू शकत तर लंका पर्व युद्धात हरून दास झालेल्या शेषाच्या मुलीचं माझं नातं कसं जुळणार नाही आपल्या कन्येनं माझ्याशी प्रेम केलंय तो वेचार न प्रेम निसर्गदत्त भावना आहे परमेश्वरानं बुद्धी प्रेरणे न दिलेली ते उपद्र खरा अर्थाने भावना आहे मग असताना ती या दोषी नव्हे तिनं व्यभिचार केला का तिनं मग हे वैरुष मग शेषणा आमचे तुम्ही दास म्हणून संबोधून तर ही मला देत नसाल तर मग तुमच्या बायकोला तुम्ही संसारात कसं ठेवला तुम्ही तुमच्या बायकोला संसारातून का हात म्हणून दिला नाही हा माझा प्रश्न आहे चंद्रधारा आपली पत्नी या चंद्रधारे सोबत आपला सेनापती संवर्ग नाम हा तुमच्या गैरहजेरी तुमच्या पत्नी सोबत वावरत होता आणि जेव्हा तो नीच नाभ कृत्य विचार करत असताना आपल्याला सापडला

तुमच्याशी तिनं प्रेम केलं आणि लग्न झालं त्या चंद्रकारेशी तुमचं जुळलं अर्थात हिचं माझ्याशी जोडून द्या मला घ्यायचं मग जर का द्यायला तयार नसाल तर जर तुम्ही तुमच्या बायकोसाठी संवर्गा सेनापतीला तुम्ही ठार मारू शकता तर ही हा या सुलोचनेच्या सुलोचनेसाठी तुम्हाला सुद्धा ठार नाही <laughs> मारलं तरी चाले तोपर्यंत मी जीवंत आहे तोपर्यंत हिरा मी झोळत आहे कसा हाय और पण तू मनाला तिला प्रेम केलं तू आता जा

पण बापाचा सुद्धा मन थोडं कन्नेला विचार कर पुरवत करावं जर तुला एवढं कळतंय कन्नेच्या हितासाठी बापाने घाटावं पण ज्या बापाने लहानाचं मोठं केलं ज्या बापाने श्रम घेतले ते प्रेम करताना दिसले नाही तेव्हा बापाला विचारावं सगळं वाटलं नाही का बाबा ना ना आता तुमच्यापर्यंत येणार देना होते येणार होती पण आतापर्यंत बापाने तिथेच तो आला

पण मला सांग बापांच्या स्वाभिमानासाठी जगड हे योग्य आहे का बाबा प्रत्येक गल्लेला स्वतःच्या बापाचा स्वाभिमानासाठी नक्कीच थकायला हवं पण बाबा त्याच बापाला स्वतःचा स्वाभिमान तो स्वाभिमान ठेवायला हवं कदाचित आपल्या लग्नाचे श्रावण यांच्याशी वय मग मला सांग म्हणे प्रेमात त्याग असतो मग तू प्रेमाचा त्याग का करत नाही प्रेमाचा त्याग जरूर करेल पण तुम्ही आमच्या प्रेमा प्रेमाला प्रथम संबंधित

शेष शेपटीवर पाय ठेवण्याचा के प्रयत्न केला <laughs> <laughs> प्रत्येक बापाला प्रत्येक बापाचा स्वप्न असतं ज्या पण जर्मनीला आहे ती कन्या आणि त्या कन्या बापाचं स्वप्न पण पूर्ण करणं म्हणजेच आपल्या स्वतःच्या चारित्र्याला न लावता स्वाभिमान बापाचा स्वाभिमान पायदळी न तुलता जीवन जखमी म्हणजे बापाचा स्वप्न साकार बोलू संवर्गाला मारीला त्या आणि आपल्या बायकोला प्रयत्न केला प्रयत्न करतात की मूठ नका ती तशी ठेवा काय होईल मुलीला इंद्रजीतानं आपल्या सोबत घेऊन येण्याचा यशस्वी प्रयत्न केला संवर्गाची चट लागलेली तुमची बायको दुसऱ्याला शोधे लक्षात ठे माझं बोल ना ऐका आए? दुसऱ्याला कुणाला घरा नाला आणि आपली वाचना पूर्ण करेल मुलगीही जाणार आणि बायको बायकोही जाणार ऐलं ही गेलो तू पही देवा ऐका ऐगला स्वामी